नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. हा नाचणीचा पापड बघा, अगदी दुप्पट तिप्पट फुलत आहे. हा पापड खायला अतिशय पौष्टिक असतो. जर तुम्ही हे पापड ह्या पद्धतीने बनवले तर ते कधीच फसणार नाही. तसेच हे पापड खायला खूप चविष्ट व खुसखुशीत लागतात. जर तुम्ही हे उन्हामध्ये व्यवस्थित वाळवले तर एक ते दोन वर्ष हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. ह्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सत्व काढण्यापासून ते पापड तळण्यापर्यंत सर्व काही व्यवस्थित सांगितलेले आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालविता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम मी तुम्हाला सत्व कसे काढायचे हे सांगणार आहे. त्यासाठी मी येथे एक किलो नाचणी घेतलेली आहे. ही नाचणी मी आता रोळून घेणार आहे, म्हणजेच त्यातील खडे काढून घेणार आहे. त्यासाठी मी येथे एक मोठे पातेले घेऊन त्यामध्ये मी भरपूर पाणी घेतलेले आहे. आता एक वाटी घेऊन ती पाण्यामध्ये अशा प्रकारे हलवून माझी आजी येथे खडे काढून घेत आहे. असे वाटीने खडे घेतल्यामुळे नाचणीतील जे गारेचे खडे असतात ते त्या वाटीमध्येच राहतात. बघा, इथे सर्व नाचणी व्यवस्थित रोळून घेतलेली आहे. आता यामध्ये मी आणखी पाणी घालून ती हाताने चांगली चोळून धुत आहे. बघा, ह्यातील पाणी किती घाण दिसत आहे. ही नाचणी मी दोन ते तीन पाण्याने चोळून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा, आता ह्याचा कलर चेंज झालेला दिसून येत आहे. आता यामध्ये मी भरपूर पाणी ओतून पूर्ण एक दिवस झाकून भिजत ठेवत आहे. एक दिवस झालेला आहे.
तसेच
पाण्याला फेस आलेला आहे.
यावरूनच समजते की नाचणी छान भिजली गेलेली आहे. आता मी परत ही नाचणी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवून दिलेले आहे. बघा, अशा प्रकारे ह्यातील पाणी नितळल्यावर मी ही नाचणी एका कपड्यामध्ये मोड येण्यासाठी दोन दिवस बांधून ठेवत आहे. बघा, ही नाचणी जाड कपड्यामध्ये अशा प्रकारे बांधून ठेवायची, म्हणजेच तिला मोड छान येतात. दोन दिवस झालेले आहेत. मी तुम्हाला ही नाचणी दाखवते. जसे मटकीला मोड येतात अगदी तसेच मोड येथे नाचणीला आलेले आहेत. आता ही नाचणी एका कपड्यावर मी अशा प्रकारे फॅनखाली वाळत घालून घेतलेली आहे. ही नाचणी फॅनखालीच चार ते पाच तास छान वाळवून घ्यायची व ती नंतर गिरणीमधून दळून आणायची. आता बघा, ही नाचणी वाळल्यानंतर मी ती अशी गिरणीतून दळून आणलेली आहे. आता हेच पीठ तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी नाचणी सत्व म्हणूनही वापरू शकता. हे पीठ आजी कपड्याच्या साहाय्याने आता अशा प्रकारे वस्त्रगाळ करून घेत आहे. एका पाटीला कॉटनचा कपडा बांधून पीठ असे वस्त्रगाळ करून घ्यायचे, म्हणजेच एकदम बारीक पीठ आपल्याला मिळते. तसेच त्याच्यातील कोंडाही निघतो. बघा, अशा प्रकारे पिठातील कोंडा बाजूला निघतो आहे.
पीठ हे अशा प्रकारे वस्त्रगाळ करून घ्यायचे. आता इथे मी अर्धा किलोच नाचणीचे पीठ वापरून पापड बनवणार आहे. तसेच पिठातील भुसा अशा प्रकारे निघतो, मी त्याची रेसिपी तुम्हाला नंतर करून दाखवणार आहे. इथे मी एका ताटामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, पाऊण चमचा हिंग, दोन चमचा पांढरे तीळ,
दीड चमचा मीठ तसेच दीड चमचा पापड खार घेतलेला आहे. इथे मी हे सर्व साहित्य ह्या पोहे खाण्याच्या चमच्याने घेतलेले आहे. आता मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये ज्या भांड्याने आपण पीठ मोजून घेतलेले होते त्याच भांड्याने दीड भांडे पाणी येथे गरम करायला ठेवलेले आहे. पाणी थोडेसे गरम झाल्यावर मी त्यातील एक वाटी पाणी अशा प्रकारे काढून घेत आहे. जर पाणी लागले तर मी ते नंतर ह्या पिठामध्ये घालणार आहे. बघा, इथे पाण्याला उकळी येऊ लागलेली आहे. आता मी त्यामध्ये घेतलेले सर्व जिन्नस घालून घेत आहे. हे सर्व जिन्नस मी एका पळीने अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता त्यामध्ये मी अशा प्रकारे नाचणीचे पीठ घालून त्याला होल पाडून घेऊन दोन मिनिटे झाकण ठेवून घेत आहे. दोन मिनिटे झालेले आहेत. बघा, पाणी अशा प्रकारे पिठाच्या वर आलेले आहे. आता मी लाटण्याच्या साहाय्याने हे सर्व पीठ अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. हे पीठ मिक्स करताना कंटिन्युअसली ते हलवतच राहायचे, अजिबात थांबायचे नाही, नाहीतर त्यामध्ये गाठी होण्याची शक्यता असते. आता मी हे पीठ मला थोडेसे घट्ट वाटत असल्यामुळे मी मगाशी काढलेले एक वाटी पाणी ह्यामध्ये घालून घेत आहे व ते परत एकसारखे मिक्स करून घेत आहे. बघा, साधारण पाच मिनिटं झालेले आहेत. मी हे पीठ अशा प्रकारेच मिक्स करून घेत आहे. आता हे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता मी लाटण्याचे पीठ असे गार पाण्याचा हात लावून काढून घेतलेले आहे. तसेच त्या पिठाला पाण्याचा हात लावून व्यवस्थित दाबून घेऊन एक कॉटनचा कपडा ओला करून घट्ट पिळून घेऊन मी त्या पिठावर पसरून घेतलेला आहे. कपडा घातल्यामुळे पीठ हे पटकन शिजले जाते. आता मी कढईवर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून देत आहे. पाच मिनिटे झालेले आहेत. मी आता याच्यावरचा कपडा काढून हे पीठ व्यवस्थित हलवून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता हे पीठ थोडेसे घट्टसर झालेले आहे. आता ते व्यवस्थित हलवून घेऊन मी परत त्याच्यावर तो कपडा व्यवस्थित झाकून हे पीठ दहा मिनिटांसाठी वाफ देऊन घेत आहे. आता दहा मिनिटे झालेले आहेत. आता मी हे पीठ परत काढून घेऊन व्यवस्थित हलवून घेऊन परत ते आणखीन पाच ते सात मिनिटांसाठी झाकण ठेवून देत आहे. आता सात मिनिटे झालेले आहेत. हे पीठ बघा अशा प्रकारे व्यवस्थित हलवून घेत आहे. तसेच हे पीठ येथे एकदम घट्ट असे बनलेले आहे. तुम्ही बघू शकता येथे पीठ अजिबात हाताला चिटकत नाहीये. पीठ चांगले शिजले गेलेले आहे. मला हे पीठ शिजवायला साधारण पंचवीस ते तीस मिनिटे मंद गॅसवर लागलेले आहेत. हे एक अशा प्रकारची प्लास्टिकची पिशवी घेऊन त्याला मी असे आतून तेल लावून घेऊन हे पीठ ह्या पिशवीमध्ये घालून घेत आहे व ते हाताने अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचे किंवा तुम्ही त्याऐवजी एखाद्या वाटीचा वापरही करू शकता, कारण हे पीठ खूप गरम असल्यामुळे त्याचे हाताला चटके बसतात. त्यामुळे शक्यतो हे पीठ वाटीच्या साहाय्याने किंवा पोटॅटो स्मॅशरच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे.
आता साधारण पाच मिनिटे हे पीठ मी अशा प्रकारे एक जीव करून मऊसूद करून घेतलेले आहे. तसेच त्यामध्ये अजिबात एकही गाठ बनलेली नाही आहे. आता मी हे पीठ एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. तसेच हाताला थोडेसे तेल लावून ह्या पिठाचा मी छान गोळा बनवून घेत आहे. बघा, पीठ इथे छान एकजीव झालेले आहे. मी ह्यातील थोडेसे पीठ घेऊन बाकीचे पीठ अशा प्रकारे झाकून ठेवत आहे, जेणेकरून ते पीठही गरम राहील. आता घेतलेल्या थोड्या पिठाचे मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. एक पोळपाट घेऊन मी त्याच्यावर असा एक प्लास्टिकचा कागद ठेवून त्याला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. आता त्यावर ही गोळी ठेवून त्याच्यावर परत दुसरा तेल लावलेला कागद ठेवून अशा प्रकारे हलक्या हाताने मी गोलसर पापड लाटून घेत आहे. पापड लाटून झाल्यावर त्याच्यावरील प्लास्टिकचा कागद काढून तो दुसऱ्या प्लास्टिकच्या कागदावर मी अशा प्रकारे हा अलगद पापड वाळत घालून घेत आहे. येथे मी सर्व पापड करून ते व्यवस्थित वाळत घातलेले आहेत. बघा, इथे पापड किती छान लाटले गेले आहेत. तसेच पीठ व्यवस्थित शिजल्यामुळे ते अजिबात कुठेही चिरा गेलेले नाहीत. आता हे पापड मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत. एकदम पातळ असे पापड येथे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला आता पापड तळून दाखवते. कडकडीत गरम तेलामध्ये हा पापड टाकता क्षणी अगदी दुप्पट तिप्पट फुलतो. हा पापड तळल्यानंतर एकदम खुसखुशीत लागतो. तसेच पापडाची साईजही बघा. तसेच तो तोंडात टाकता क्षणी विरघळतो. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तसेच माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या रेसिपीला लाईक करा व माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.